या व्हिडिओमध्ये आपल्याला बहुपदींचे गुणाकार बघायचे आहेत, म्हणजे मल्टिप्लिकेशन ऑफ पॉलिनॉमियल्स. क्वेश्चन असा आहे, म्हणजे क्वेश्चन मल्टिप्लिकेशन ऑफ पॉलिनॉमियल्स. पहिला क्वेश्चन आहे यक्स प्लस 3 गुणिले यक्स प्लस 5. असं असल्यावर काय करायचं की ह्याच्यापैकी एक कंस घ्यायचा, म्हणजे हे आपण समजा इथं घेतला यक्स प्लस 3 आणि याच्यामध्ये दोन पद आहेत ना, यक्स आणि 3. मी ह्या दोन पदांना वेगळं वेगळं करायचं, म्हणजे इथं ठेवायचं यक्स आणि आता ह्या यक्सनं ह्या यक्स प्लस 5ला म्हणजे या दुसऱ्यावाल्या कंसाला पूर्ण गुणायचं, म्हणजे इथं ठेवायचं यक्स प्लस 5 हे जशाला तसं. आता ह्या यक्सनं आपण या पूर्ण कंसाला गुणलं, आता या कंसामधलं जे आहे हे वाला कंस ह्याच्यातलं 3 उरलं ना, मग ह्या 3नं आता यक्स प्लस 5ला गुणायचं. त्याच्या आधी आपण या 3चं चिन्ह द्यायचं, 3ला प्लसचं चिन्ह आहे ना, मग इथं प्लस 3, मग पुन्हा यक्स प्लस 5. आता ह्या यक्सनं या पूर्ण कंसाला गुणून घ्यायचं, यक्सनं यक्सला गुणल्यावर उत्तर काय येते, यक्सचा वर्ग प्लस हे प्लसचं चिन्ह. आता या यक्सनं 5ला गुणल्यावर उत्तर येते 5 यक्स प्लस, आता हे मोठं वालं प्लस या हे वालं प्लस, आता ह्या 3नं यक्सला गुणायचं, उत्तर येते 3 यक्स प्लस हे 5 त्रिक म्हणजे 3 5 15. आता ह्या 5चं चिन्ह पण प्लसचं आहे आणि 3चं पण प्लसचं आहे, म्हणून इथं प्लस राहिलं. दुसरं काही असलं असतं तर प्लस मायनस करून आपण लिहिलं असतं. आता हे उत्तर फायनल नाही आहे, याला आपल्याला सिम्पल फॉर्ममध्ये करता येते. हे 5 यक्स आणि 3 यक्स जे आहेत यांचे चल सेम आहेत, यक्स यक्स, मग यांची बेरीज होती ना, यांची बेरीज करून घ्यायची. हे यक्स स्क्वेअरसोबत दुसरं कोणी नाही आहे म्हणून त्याला जशाला तसं ठेवायचं. आणि 5 यक्स आणि 3 यक्स किती होतात, 8 यक्स, हे प्लस 15, हे फायनल उत्तर आहे. ह्याला बॉक्स करून घ्यायचं.
Next problem, next question, 2x minus 4, 2x minus 4 ह्या कंसानं आपल्याला यक्स प्लस 6 याला गुणायचे. तर यावेळी आपण वर काय केलं होतं, हे जे दोन कंस होते त्याच्यापैकी पहिल्या कंसाचे आपण तुकडे केले होते, म्हणजे यक्स वेगळं आणि 3 वेगळं, आणि त्यांना त्या दोन तुकड्यांना या दुसऱ्या कंसाला पूर्ण गुणून घेतलं होतं. आता यावेळेस हे तसंच करायचं, पण यावेळेस पण इथं दोन कंस आहेत, पण हे 2x minus 4 जे आहे यांना जर आपण यक्स प्लस 6ला गुणलं तर थोडंसं अवघड जाईल. तर आधी आपण हे छोटावाला आहे ना कंस, म्हणून याचे तुकडे करायला थोडं सोपं जाते, म्हणून छोट्या कंसानं मोठ्या कंसाला गुणायचं. आता हे आधी लिहून घेते मी यक्स प्लस 6 हे अलीकडं, आणि मग नंतर 2x minus 4. हे 2x minus 4 थोडासा मोठा कंस आहे ना, हे यक्स सोबत इथं 2 आहे, मग जेवढं छोट्या कंसानं आपण गुणायला तेवढं सोपं जाते. मग आता हे यक्स प्लस 6चे तुकडे करायचे, यक्स न गुणायचं 2x minus 4ला, मग नंतर 6 न गुणायचे, 6चं चिन्ह आहे प्लसचं म्हणून इथं प्लस 6 2x minus 4. आता यक्स न 2xला गुणायचं आणि नंतर मायनस चिन्ह द्यायचं आणि यक्स न 4ला गुणायचं. आधी यक्स न 2xला गुणल्यावर उत्तर काय येते, 2xचा वर्ग. आता इथं यक्स न मायनस 4ला गुणायचे ना, हे यक्सचं प्लस चिन्ह आणि 4चं मायनस, मग प्लस मायनस गुणाकारामध्ये मायनस होते, आणि यक्स न 4ला गुणल्यावर किती उत्तर येते, 4x. आता इथं 6 न 2xला गुणायचे, ह्याचं पण चिन्ह प्लस आहे आणि 6चं पण प्लस आहे, मग साईन दोन्ही इथं प्लसचं चिन्ह देऊन 12 आणि हे 12x. आता 6 न 4ला गुणायचे, 6चं चिन्ह आहे प्लस, 4चं मायनस, प्लस मायनस गुणाकारामध्ये मायनस होते आणि साईन चौक 24. आता याला आणखी सॉल्व करता येते आपल्याला, याला संक्षिप्त रूप देता येते, म्हणजे कारण हे 4x आहे आणि 12x आहे, यांचे चल सेम आहेत, तर यांना आपण थोडं सिम्प्लिफाय करू शकता. तर 2xचा वर्ग लिहायचा, मायनस 4x plus 12x, plus minus काय होते मायनस, म्हणजे वजाबाकी करायची. 12मधून 4 गेल्यावर किती उरतात 8x आणि मोठ्या संख्येचं चिन्ह हे मायनस 24, हे फायनल उत्तर आहे. Next question, तिसरा क्वेश्चन, यक्स मायनस 2 गुणिले यक्स मायनस 7. इथं तर ह्या एका कंसाचे तुकडे करायचे एका कंसाचे आणि त्या तुकड्याने मग दुसऱ्या कंसाला गुणायचं. हे यक्स मायनस 2 आपण आधी हे यक्स साईडला घ्यायचं ह्या कंसामधलं आणि त्यांना मग एक्स मायनस 7ला गुणायचं. आता हे 2 न गुणायचं आहे, 2चं चिन्ह आहे मायनसचं, मायनस 2 गुणिले यक्स मायनस 7. आता काय करायचं, यक्सनं हे जे यक्स आहे त्यांना या कंसाला गुणायचं. या यक्सनं यक्सना गुणल्यावर किती उत्तर येते, यक्स स्क्वेअर स्क्वेअर. मग यक्सनं मायनस 7ला गुणल्यावर उत्तर येते मायनस 7 यक्स. आता हे मायनस 2 गुणिले यक्स प्लस हे यक्स जे आहे ते प्लस आहे आणि 2 जे आहे ते मायनस आहे, म्हणून प्लस मायनस मायनस आणि हे 2 यक्स. आता 2 न 7ला गुणायचं आहे, हे पण मायनस हे पण मायनस, मायनस मायनस प्लस, म्हणून इथं प्लसचं चिन्ह द्यायचं आणि 7 दोन्ही 14. इथं पण आपण यक्सनं जेव्हा मायनस 7ला गुणलं तेव्हा 7चं चिन्ह होतं मायनसचं आणि यक्सचं प्लसचं, म्हणून यक्सनं मायनस 7ला गुणल्यावर उत्तर आलं मायनस 7 यक्स. आता याला आणखी सिम्प्लिफाय करायचं, हे यक्स स्क्वेअर मायनस 7 यक्स आणि मायनस 2 यक्स, मायनस मायनस प्लस होते म्हणजे 7 आणि 2 9 यक्स आणि चिन्ह मोठ्या संख्येचं जे की 7चं मायनस आणि हे प्लस 14, हे फायनल उत्तर आहे. चौथा क्वेश्चन, 3 चौथा क्वेश्चन बघा, 3 यक्स प्लस 2 दुसरा कंस यक्स मायनस 5.
आता हे यक्स मायनस 5 आपण ह्या 3x plus 2ला गुणूया. वरच्या गणितात मी काय केलं होतं की जे छोटा कंस आहे ते अलीकडे घेतला होता आणि छोट्या कंसानं मोठ्या कंसाला गुणलं होतं. यावेळेस आपण मोठ्याच कंसानं या छोट्यावाल्या कंसाला गुणूया. हे 3x plus 2चे तुकडे काय होतात? 3x आणि 2. 3xनं ह्या यक्स मायनस 5ला गुणायचं आणि प्लस 2, आता पुन्हा यक्स मायनस 5. ह्या 3xनं जर यक्सला गुणलं तर उत्तर काय येते? 3xचा वर्ग. हे प्लस 3x आणि मायनस 5, हे प्लस मायनस मायनस 5 त्रिक 15 यक्स प्लस 2न जर यक्सला गुणलं तर उत्तर येते 2x आणि हे प्लस 2 आणि मायनस 5 प्लस मायनस मायनस 5 दोन्ही 10. 3xचा वर्ग मायनस 15x plus 2x plus minus minus म्हणजे सॉरी वजाबाकी करायची. 15मधून 2 गेल्यावर उरतात 13, 13x आणि मोठ्या संख्येचं चिन्ह मायनसचं आणि हे मायनस 10. हे फायनल उत्तर आहे. पाचवा क्वेश्चन, यक्स प्लस 4 गुणिले यक्स मायनस 4. आता या यक्स प्लस 4चे तुकडे करायचे यक्स आणि यानं यक्स मायनस 4ला गुणायचं. आता प्लस 4 पुन्हा यक्स मायनस 4ला गुणायचं. यक्सनं यक्सला गुणल्यावर उत्तर येते यक्सचा वर्ग. यक्सनं मायनस 4ला गुणायचं म्हणजे प्लस मायनस मायनस आणि हे 4x plus 4नं प्लस यक्सला गुणल्यावर उत्तर येते प्लस 4x आणि प्लस 4नं मायनस 4ला गुणल्यावर उत्तर येते प्लस मायनस मायनस 4 चौक 16. आता हे जे आहे यक्स स्क्वेअर जशाला तसं आणि मायनस 4x plus 4x plus minus काय होते? मायनस म्हणजे वजाबाकी होते, म्हणजे 4xमधून 4x गेल्यावर 0 उत्तर येते. आणि हे यांचे चिन्ह हे प्लस 4x आहे आणि हे मायनस 4x आहे, मग सरळ सरळ कटून जातात इथंच, म्हणजे यांच्या वजाबाकीचं फायनल उत्तर येते 0. मग 0ला कोणतं जरी चिन्ह दिलं तर काही फरक पडत नाही. मायनस 16 जशाला तसं उत्तर आहे यक्स स्क्वेअर मायनस 16.
सहावा क्वेश्चन, 5x plus 1 आणि दुसरा कंस 2x minus 3. आता या 5x plus 1चे तुकडे करायचे. 5x, समोर दुसरा कंस लिहायचा 2x minus 3, आता हे प्लस 1, 2x minus 3. 5xनं 2xला गुणायचं, दोघांचे चिन्ह प्लसचेच आहेत म्हणजे उत्तर प्लसमध्ये येणार. 5 दोन्ही 10x, पण 10xचा वर्ग होते.
पाण्याने.
5xनं मायनस 3ला गुणलायचं म्हणजे प्लस मायनस मायनस 5 त्रिक 15x. या 3च्या समोर कोणतं चल नाही आहे तसं, आणि 5च्या समोर यक्स आहे. आपण बेरीज वजाबाकी करताना तसं ते जर दोघांचे चल सेम असतील तरच करता, पण गुणाकारामध्ये तसं चालते. गुणाकार आणि भागाकारमध्ये एकासोबत चल असले आणि एकासोबत नसले तरी चालते. म्हणून 5xनं नुसतं 3लाच गुणल्यावर उत्तर येते मायनस 15x. आता प्लसचं म्हणजे हे 1नं 2xला गुणायचं, उत्तर येते 2x. 1नं ज्या संख्येला गुणलं तेच उत्तर येते. हे प्लस 1 मायनस 3 प्लस मायनस मायनस 3. 10xचा वर्ग जशाला तसा मायनस 15x plus 2x plus minus minus म्हणजे वजाबाकी होणार. 15मधून 2 गेल्यावर किती उरतात? 13x. मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस 3. हे फायनल उत्तर. सातवा क्वेश्चन, सातवा क्वेश्चन, यक्स मायनस 6, दुसरा कंस आहे यक्स प्लस 8. आता ह्या यक्सनं यक्स प्लस 8ला गुणायचं, मायनस 6नं यक्स प्लस 8ला गुणायचं.
यक्सनं यक्सला गुणल्यावर उत्तर येते यक्सचा वर्ग, यक्सनं 8ला गुणल्यावर उत्तर येते 8 यक्स, मायनस 6 गुणिले यक्स म्हणजे उत्तर येते मायनस 6 यक्स, प्लस 8 गुणिले मायनस 6 प्लस मायनस मायनस 6 8 48. यक्सचा वर्ग जशाला तसं 8 यक्स मायनस 6 यक्स, उत्तर येते प्लस 2 यक्स, प्लस कारण की हे मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं, मायनस 48. हे फायनल उत्तर आहे. आठवा क्वेश्चन, 2 यक्स मायनस 5 दुसरा कंस 3 यक्स प्लस 4. इथं 2 यक्सनं पूर्ण कंसाला गुणायचं, 2 यक्स गुणिले 3 यक्स प्लस 4 नंतर मायनस 5 कंसात 3 यक्स प्लस 4. 2 यक्सनं 3 यक्सला गुणल्यावर उत्तर किती येते? 3 2 6 आणि यक्स गुणिले यक्स यक्सचा वर्ग प्लस 4 2 8 यक्स. आता हे मायनस 5 प्लस 3 प्लस मायनस मायनस 5 त्रिक 15 यक्स, मायनस 5 गुणिले प्लस 4 प्लस मायनस मायनस 5 चौक 20. हे 6 यक्सचा वर्ग प्लस 8 यक्स मायनस 15 यक्स प्लस minus minus म्हणजे वजाबाकी करायची. 15मधून 8 गेल्यावर उत्तर किती येते? 7, म्हणजे 7 यक्स आणि मोठ्या संख्येचं चिन्ह मायनसचं मायनस 20. 8 क्वेश्चन झाले. आता नववा क्वेश्चन आहे यक्स प्लस 9 गुणिले यक्स मायनस 3. आता या यक्सनं म्हणजे ह्या कंसातले दोन तुकडे करायचे असतात ना आपल्याला, हे यक्स एक तुकडा आणि 9 दुसरा तुकडा. मग ह्यांनी या दुसऱ्या कंसाला पूर्ण गुणून घ्यायचं, दुसरा कंस जशाला तसा लिहायचा, हे प्लस 9 दुसरा कंस जशाला तसा.
आता ह्या यक्सनं एकदा या यक्सला गुणायचं आणि एकदा मायनस 3ला गुणायचं. यक्सनं प्लस, दोन्ही पण प्लस आहेत, उत्तर प्लसमध्येच येणार. आणि यक्सनं यक्सला गुणल्यावर उत्तर येते यक्सचा वर्ग आणि प्लस यक्सनं मायनस 3ला गुणायचे, प्लस मायनस मायनस आणि हे 3 यक्स. आता प्लस 9 गुणिले प्लस यक्स 9 यक्स, प्लसच चिन्ह येते. आता प्लस 9 गुणिले मायनस 3, प्लस मायनस मायनस 9 त्रिक 27. हे यक्सचा वर्ग जशाला तसा, प्लस 9 मायनस 7 म्हणजे 9मधून 3, सॉरी मायनस 3 यक्स प्लस 9 यक्स म्हणजे 9मधून आपल्याला 3 काढायचे, प्लस मायनस मायनस म्हणजे वजाबाकी असते ना, म्हणून 9मधून 3 काढायचे, उत्तर येते 6 यक्स आणि मोठी संख्या आहे 9 म्हणून तिचं चिन्ह प्लसचं. हे मायनस 27 जशाला तसं. आता 10वा क्वेश्चन, 4 यक्स मायनस 7 दुसरा कंस यक्स प्लस 2. आपल्याकडे दोन पद्धती आहेत. आपण एकतर या कंसाचे तुकडे करणार आणि त्या तुकड्यांनी या कंसाला पूर्ण गुणणार, या कंसाला जशाला तसं ठेवून, किंवा मग या कंसाचे तुकडे करणार आणि या कंसाला जशाचं तसं ठेवणार. कोणती पण पद्धत चालती. आता हे 4 यक्स ठेवायचं, ह्या कंसाचा तुकडा एक आणि दुसरा कंस जशाला तसा यक्स प्लस 2. आता हे 7 उरलं, 7चं चिन्ह आहे मायनसचं म्हणून मायनस 7, हे दुसरा कंस जशाला तसा. आता या 4 यक्सनं आपल्याला एकदा यक्सला गुणायचं आणि एकदा 2ला गुणायचं. 4 यक्सनं यक्सला गुणल्यावर उत्तर येते 4 यक्सचा वर्ग प्लस 2 गुणिले 4 यक्स, दोघांचे चिन्ह प्लसचं आहे म्हणून इथं प्लसच येणार. 4 2 8 आणि यक्स. आता मायनस 7 गुणिले यक्स मायनस 7 गुणिले plus x plus minus minus 7 x. ह्या यक्सच्या समोर काय नसते म्हणजे 1 असते, म्हणजे 7 आपण जसं काही 1ला गुणायलो, 7 1 7 आणि यक्स जशाला तसं. आता हे प्लस 2 आहे, हे मायनस 7 आहे, प्लस मायनस मायनस 7 2 14.
ह्याला आणखी सिम्प्लिफाय करून घ्यायचं, असं उत्तर कधीच नाही ठेवायचं. हे पूर्णपणे बरोबर उत्तर नाही आहे. खालच्या स्टेपला जी बेरीज किंवा वजाबाकी जे काही होत असेल, ज्यांचे ज्यांचे चल सेम आहेत त्यांना सॉल्व करून घ्यायचं. हे 4 एक्सचा वर्ग जशाला तसा, प्लस 8 एक्स मायनस 7 एक्स, उत्तर येते प्लस 1 एक्स, 1 एक्स किंवा मग नुसतं एक्स. हे मायनस 14 जशाला तसं. हे 8 एक्स प्लस आहे आणि 7 एक्स मायनस आहे ना, प्लस मायनस मायनस म्हणजे वजाबाकी. 8मधून 7 गेल्यावर 1 उरला. हे पूर्णपणे बरोबर उत्तर आहे. अशा प्रकारे आपण ते 10 गणितं करून घेतलेले आहेत. पूर्ण नीट व्यवस्थित ऐका कसे केलेत काय नाही ते. हे 10 गणित आपण बघितलेत ना, आता होमवर्कमध्ये 10 गणित देणार आहे. त्यातलं पहिलं यक्स प्लस 7 गुणिले यक्स मायनस 2, यक्स प्लस 7 गुणिले यक्स मायनस 2. दुसरं 3 यक्स मायनस 4 गुणिले यक्स प्लस 5. तिसरा क्वेश्चन यक्स मायनस 9 गुणिले यक्स मायनस 3. चौथा क्वेश्चन 2 यक्स प्लस 1 गुणिले यक्स मायनस 6. पाचवा क्वेश्चन 4 यक्स मायनस 3, 4 यक्स मायनस 3 गुणिले यक्स प्लस 2. सहावा क्वेश्चन यक्स प्लस 10 गुणिले यक्स मायनस 5. सातवा क्वेश्चन 5 यक्स मायनस 2 गुणिले 3 यक्स प्लस 7. आठवा क्वेश्चन यक्स मायनस 8 गुणिले यक्स प्लस 6.
नववा क्वेश्चन आहे 6x plus 1 गुणिले यक्स मायनस 4. दहावा क्वेश्चन यक्स मायनस 11 गुणिले यक्स प्लस 3. हे 10 क्वेश्चन आहेत. हे वर जसे 10 केले होते त्याच पद्धतीने हे खालचे गणित करून आणा.